अपरा एकादशी जीव गेला तरी चालेल, 10 पैकी एक उपाय जरूर करा. सर्व स्त्री पुरुषांसाठी या कोपऱ्यात गाईच्या तुपाचा एक दिवा लावा. अपरा एकादशीला करा हे उपाय, तुमच्या संपत्तीत अपार वाढ होईल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. एकादशीचे व्रत आणि पूजा केल्याने तुमच्या घरातील आर्थिक संकट दूर होऊन तुम्हाला अपार संपत्ती प्राप्त होते. अपरा एकादशीचे खास उपाय आपण जाणून घेऊया. अपरा एकादशीच्या संदर्भात पद्मपुराणात सांगितले आहे की हे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने अपार संपत्ती प्राप्त होते. आज आम्ही तुम्हाला अपरा एकादशीला धनप्राप्तीसाठी काही खास उपाय सांगत आहोत. या उपायांचे पालन केल्याने देवी लक्ष्मी तुम्हाला वर प्रसन्न होऊन आणि तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. उपाय नंबर 1, अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. हा दिवा किमान रात्री 12 वाजेपर्यंत जळत राहू द्या. माता लक्ष्मी ईशान्य कोपऱ्यात निवास करते असे मानले जाते. या दिशेला दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होऊन तुमच्या घरावर आशीर्वादाचा वर्षाव करते. पैशाची कधीच कमतरता नसते. उपाय नंबर 2, अपरा एकादशीला सकाळी स्नान करून तुळशीच्या झाडाजवळ बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप कमीत कमी 108 वेळा तुळशीच्या माळाने करावा. हा नामजप पूर्ण झाल्यावर तुळशीच्या मातीने तिलक लावा आणि मनात भगवान विष्णूच्या प्रतिमेचे ध्यान करा. हा उपाय केल्याने तुमच्या संपत्तीमध्ये झपाट्याने वाढ होते आणि तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळतो. उपाय नंबर 3, अपरा एकादशीला पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल, तुम्हाला पैसा मिळेल आणि सुख समृद्धी वाढेल. यामुळे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. उपाय नंबर 4, अपरा एकादशीच्या दिवशी शंखामध्ये दूध भरून भगवान विष्णूच्या मूर्तीला अभिषेक करून पंचामृत अर्पण करावे. असे केल्याने भगवान विष्णूचे आशीर्वाद मिळते, तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या संपत्तीत वाढ होते असे म्हटले जाते.
उपाय नंबर 5. अपरा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला खीर अर्पण करा आणि त्यात तुळशीची पाने घाला. असे केल्याने तुम्हाला देवाचा आशीर्वाद आणि देवी लक्ष्मीचे रक्षण मिळते आणि तुमच्या कुटुंबातील सर्व लोकांची प्रगती होते आणि तुम्हाला अचानक अडकलेले धन प्राप्त होते. उपाय नंबर 6. अपरा एकादशीच्या दिवशी गरजूंना आपल्या क्षमतेनुसार अन्न व फळे दान करा. या दिवशी थंड फळाचे दान केल्याने देव तुमच्या कुटुंबातील सर्व लोकांचे कल्याण करतो आणि तुमच्या घरातील सर्वजण सुखी होतात. या दिवशी अन्नासोबतच अन्न व वस्त्र दान करावे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र नक्की लिहा. नंबर 7. अपरा एकादशी दिवशी आवर्जून पिंपळाच्या झाडाला गोड पाणी द्यावे आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. शक्य असल्यास प्रत्येक एकादशीला हे करा. लवकरच तुम्हाला श्रीहरीचा आशीर्वाद मिळेल. उपाय नंबर 8. जर तुमच्या घरात दररोज भांडण होत असेल तर नारायण यांच्यासह देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. तसेच विष्णू यंत्राची पूजा करा. यानंतर श्रीमद भागवत याचे पठण करा आणि आपल्या घरात सुख शांती राहावी यासाठी देवाची प्रार्थना करा. यामुळे देवाचे आशीर्वाद मिळतात. उपाय नंबर 9. एकादशीच्या दिवशी सकाळी भगवान विष्णूची पूजा करताना काही पैसे भगवान नारायण आणि देवी लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर ठेवा. सर्व पूजा विधिवत करा. त्यानंतर नारायण आणि देवी लक्ष्मी यांना घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करा आणि ती रक्कम प्रसाद म्हणून आपल्या घरातील तिजोरी, पर्स किंवा अशा कुठल्या ठिकाणी ठेवा जिथे पैसे ठेवले जातात. काही दिवसातच तुम्हाला बदल जाणवेल. उपाय नंबर 10. जर तुमचे नशीब अनुकूल नसेल आणि तुमची कामे पूर्ण होत नसतील तर एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान नारायण आणि देवी लक्ष्मीचे चित्र लावून दक्षिणावर्ती शंखाने नारायणाचा अभिषेक करावा. नारायणाला पंचामृत आणि पिवळ्या वस्तू अर्पण करा. देवीला लक्ष्मीला खिरीचे नैवेद्य द्या. प्रामाणिक अंतःकरणाने त्यांची उपासना करा आणि मग परमेश्वराला आपल्या समस्या दूर करण्याची प्रार्थना करा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका.